एक्सपोर्टरची दुसरी चूक म्हणजे मार्केट रिसर्च आणि इंडस्ट्री अनालिसिस न करणे. तुम्ही Export करण्यासाठी ज्या मार्केटमधून माल उचलणार आहात त्या मार्केटचा सखोल अभ्यास आणि इंडस्ट्री अनालिसिस करणं गरजेचं आहे. अनेकदा पैसे कमवण्याची अतिघाई किंवा या क्षेत्रात आल्यावर लवकर एखादा माल बाहेर पाठवायचा या अतिउत्साहात या दोन्ही गोष्टी नवखे एक्सपोर्टर करत नाहीत. जसं की एक्स व्यक्ती जे प्रोडक्ट Export करणार आहे ते डायरेक्ट प्रोडक्ट आहे की रॉ मटेरियल आहे, मग रॉ मटेरियल असेल तर ते कुठल्या इंडस्ट्रीसाठी लागणार आहे. त्यामुळे तुम्ही ज्या इंडस्ट्रीसाठी माल Export करणार आहात, जसं की मेडिकल, पेरिशेबल किंवा इंजिनिअरिंग इंडस्ट्री असो, त्याचं अनालिसिस करा, कारण प्रत्येक इंडस्ट्रीचे नियम, तेथील आव्हानं वेगळी आहेत. हे क्षेत्र उंटावरून शेळी हाकणारं नक्कीच नाही. इथे फील्डवर तुम्ही किती दिसता यालाही फार महत्त्व आहे. तुमच्या इंडस्ट्रीनुसार बाहेरच्या नेमका गरजा काय आहेत या सर्वांची माहिती करून घ्या. त्या गरजा अधिकाधिक फुलफिल करण्याचा प्रयत्न करा, तरच तो बायर तुमच्या कामावर खुश होऊन अधिकचा बिझनेस आणि रेफरन्स देखील देईल. आता रेफरन्समुळे बिझनेस किती वाढतो हे तुमच्यासारख्या सुज्ञ लोकांना अधिक सांगायला नको. पुढचा मुद्दा इंटरनॅशनल मार्केटिंग, बायर ऑथेंटिकेशन आणि डॉक्युमेंटेशन, ते पुढील भागात सांगतो.